श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांना एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. मंडळी, स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जाणून घेऊयात भारताच्या मागील वर्षभरातील काही अभिमानास्पद गोष्टी. भारत आता जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था. ऑक्सफर्ड अर्थतज्ज्ञ सर पॉल कॉलियर यांनी भारताला जगातील सर्वात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था म्हटले. जागतिक राजकारणात निर्णायक भूमिका असणारा देश म्हणून गौरव. परकीय चलनसाठा सातशे अब्ज अमेरिकन डॉलर्स पार, जगात चौथ्या क्रमांकावर. जगातील दुसऱ्या क्रमांकाचा कच्चा पोलाद उत्पादक. मोबाईल उत्पादनात दुसरा क्रमांक. देशांतर्गत विकला जाणारा नव्याण्णव पॉईंट दोन पूर्णांक phone made in India. America बाजारात सर्वाधिक स्मार्टफोन पुरवठादार बनला. आता जाणून घेऊयात काय विशेष पुरस्कार. कर्नाटकाच्या बीबी फातिमा महिला गटाला नैसर्गिक शेती व पर्यावरण संवर्धनासाठी यू एन पुरस्कार जाहीर. हवामान इशारा तंत्रज्ञानासाठी I am D प्रमुखांना U N Sasakawa पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. डॉक्टर नागेश्वर रेड्डी यांना एंडोस्कोपी लिजंड पुरस्कार. आता जाणून घेऊयात क्रीडा क्षेत्रातील काही घडामोडी. पॅरिस पॅरा ऑलिम्पिक्स दोन हजार चोवीस भारताने एकोणतीस पदके जिंकून आजवरची सर्वोत्तम कामगिरी केली आहे. I C C महिला under nineteen T twenty world cup भारतीय महिला संघाने विजेतेपद पटकावले. I C C पुरुष टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस भारताने विजेतेपद मिळवले. अखिल आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धा भारतीय पैलवानांनी सुवर्ण व रौप्य पदक जिंकली. आशियाई खेळ हांगझो भारताने ऐतिहासिक सर्वाधिक पदकं मिळवून तिसरे स्थान पटकावले. वर्ल्ड शूटिंग चॅम्पियनशिप भारताने नेमबाजांनी सुवर्ण, रौप्य व कांस्य पदके जिंकून ऑलिम्पिक कोटा मिळवला. फाईड चेस ऑलिम्पियाड व वर्ल्ड कप भारतीय बुद्धिबळपटूंनी विशी आनंद, प्रज्ञानंदा, विदित गुजराती, कोनेरू हम्पी जागतिक पातळीवर प्रभावी कामगिरी केली. वर्ल्ड ॲथलेटिक्स नीरज चोपडाने सुवर्णपदक जिंकून भालाफेक विश्वविक्रमाच्या जवळ पोहोचला. आता थोडे ऐतिहासिक. स्वराज्याच्या बारा किल्ल्यांचा व आसामचे मोईदमस यांचा युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट. भारताने सेहेचाळीसावे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज कमिटी अधिवेशन यशस्वीपणे आयोजित केले. भारत अमेरिका करारामुळे दोनशे सत्त्याण्णव ऐतिहासिक वस्तूंची परतफेड. सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी मोठे पाऊल. इस्रो स्पॅडेक्स मिशन तीस डिसेंबर दोन हजार चोवीस भारताचा डॉकिंग व अनडॉकिंग प्रयोग जगातील चौथा देश ठरला. गगनयान प्रगती दोन हजार पंचवीसमध्ये अंतिम अबॉर्ट चाचणी मानवी मोहिमेची तयारी सुरू. चंद्रयान तीन सन्मान. Aviation week laureates Leif Erikson Lunar Prize, Jacques Swigert John Junior Award, World Space Award. संरक्षण उत्पादन विक्रम दोन हजार चोवीस व पंचवीस आर्थिक वर्षात दीड लाख कोटींचे उत्पादन आत्तापर्यंतचे सर्वाधिक. ह्यासोबतच नेटवर्क रेडीनेस इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत अकरा स्थानांनी पुढे येऊन एकोणपन्नासाव्या स्थानावर डिजिटल पायाभूत सुविधा व नाविन्य क्षेत्रात मोठी झेप. लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्समध्ये सोळा स्थानांची झेप. जागतिक क्रमवारीत अडोतीसावा. प्रमुख बंदरांवरील जहाजांची उलाढाल वेळ जवळपास निम्मी. भविष्यातील कौशल्यांमध्ये जगात दुसरे स्थान. माननीय पंतप्रधानांना आंतरराष्ट्रीय नेतृत्व पुरस्कार. cancer संशोधनात मोठी प्रगती. उपचार प्रतिरोधक स्तनाच्या कर्करोगावर शोध. मिशन लाईफ यश. ऊर्जा कार्यक्षमतेतून दरवर्षी तीनशे सहा दशलक्ष टन सीओ टू बचत. आपल्याकडे ह्याविषयी काही अधिक माहिती असल्यास कमेंटमध्ये नक्की कळवावी. आणि हो, भारत तर प्रगती करतोय, पण नागरिक म्हणून स्वच्छता, सुरक्षा, शिस्त आणि पर्यावरण संवर्धनासाठी आपली नागरी कर्तव्ये तत्परतेने पार पाडूयात. जय हिंद. श्री स्वामी समर्थ.